सिल्वर ओकवर शरद पवार आणि संजय राऊतांची भेट. ठाकरे बंधू की काँग्रेस यावर राऊत पवारांमध्ये चर्चा. ठाकरे शिवसेना मनसे आणि पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढण्याची शक्यता. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव अखेर भाजपमध्ये दाखल. विधिमंडळ सचिवांकडे आमदारकीचा राजीनामा सुपूर्द केल्यानंतर लगेच पक्षप्रवेश. देवा भाऊंच्या नेतृत्वात होत असलेल्या विकासाला साथ देणार सातव यांची भूमिका. प्रज्ञा सातवांसह काँग्रेसचे आणखी आमदार भाजपात पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती. काँग्रेसचं विधान परिषदेतील संभाव्य विरोधी पक्षनेतेपद धोक्यात. धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेण्यास सुप्रिया सुळेंचा विरोध. धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिल्यास बीडमध्ये उपोषण करणार सुप्रिया सुळेंची भूमिका. क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांना कोणत्याही क्षणी अटक होणार. वॉरंट मिळाल्यानं नाशिक पोलीस आज मुंबईत येण्याची शक्यता. प्रकृतीच्या कारणास्तव कोकाटे लीलावती रुग्णालयात दाखल. माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याबाबत उद्यापर्यंत निर्णय होणार. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बैठकीत चर्चा. अटक वॉरंटनंतरही माणिकराव कोकाटेंची मंत्रिपदावरून हकालपट्टी नाही. मुख्यमंत्र्यांच्या शिफारसीनंतर कोकाटेंकडील खाती अजित पवारांकडे वर्ग. कोकाटे तूर्त बिनखात्याचे मंत्री. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार मंगेश कुडाळकरांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश. कुडाळकरांनी सार्वजनिक निधीचा गैरवापर केल्याचा आरोप. म्हाडाच्या आरक्षित भूखंडांवर सभागृह आणि व्यावसायिक संकुल बांधल्यानं न्यायालयाचा दणका. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी एकनाथ शिंदेचं बजेट 10,000 कोटींचं. खासदार संजय राऊतांचा गंभीर आरोप. एकेका उमेदवाराला निवडणूक लढवण्यासाठी 10 कोटी रुपये देणार, राऊतांचा आरोप. मराठी शाळांसाठी मराठी अभ्यास केंद्रांकडून मोर्चाचं आयोजन. पालिकेच्या शाळांवरील हातोडा थांबवण्याची मागणी. मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष दीपक पवारांसह अभिनेत्री चिन्मयी सुमित उपस्थित. सांगलीच्या ईश्वरपूरमध्ये दोघांकडून शाळकरी मुलीवर अत्याचार. विरोध केल्याने पीडितेला मारहाण करत विवस्त्र सोडलं. दोन्ही नराधम आरोपींविरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. महान शिल्पकार राम सुतार काळाच्या पडद्याआड. राम सुतार यांचं वयाच्या 101व्या वर्षी वृद्धापकाळानं निधन. जगभरात 200हून अधिक शिल्प साकारणाऱ्या सुतारांनी घेतला अखेरचा श्वास. विमानतळावर सेल्फी व्हिडिओ घेणाऱ्या चाहत्यावर बुमराह भडकला. परवानगी न घेता व्हिडिओ सुरू केल्यानं बुमराहचा संताप, थेट मोबाईल हिसकावला.